रावण, ramayana या महाकाव्यातला खलपुरुष, निर्विवाद खलपुरुषच. पण आजकाल काहींनी रावणाच्याही शिलाची रंगसफेदी सुरू केली आहे. रावणाच्या शिलात घेण्यासारखं काही असतं तर रावणाची कड घेणाऱ्यांच्या लेखणीच्या इमानाबद्दल प्रश्नही उठले नसते. पण बलात्कारासारखा सर्वात घृणास्पद गुन्हा आणि तोही वारंवार करणाऱ्या रावणाच्या शिलाची हमी घेणाऱ्यांच्या लेखणीला आरसा हा दाखवावाच लागेल. होय, रावण बलात्कारीच होता आणि एक नाही तर अनेक बलात्कार करणारा अधमी होता. हे मी नाही तर स्वतः रामायणाचे कर्ते maharshivalmiki म्हणतात. रावणाच्या या दुष्कृत्याची रामायणाच्या उत्तरकांडाच्या 17व्या सर्गात पहिली कथा आली आहे. त्या कथेनुसार कुशध्वज नावाच्या एका ऋषीची एक वेदवती नावाची कन्या होती. ती हिमाचलाच्या घन अरण्यात तपश्चर्या करत असताना ती रावणाच्या नजरेस पडली. तिचे आरसपाणी सौंदर्य पाहून रावणाने तिला भ्रष्ट करण्याचा प्रयत्न केला. तिचे केस धरून रावणाने तिला जवळ ओढले. रावणाचा नकोचा स्पर्श झाल्या झाल्या स्वतःच्या शील रक्षणासाठी त्या संतापलेल्या वेदवतीने रावणासमोरच अग्निप्रवेश केला आणि स्वतःला संपवलं. स्त्रीचं शील भ्रष्ट करण्याचा रावणाचा हा पहिला प्रयत्न, पहिला पण शेवटचा नक्कीच नव्हता. पुढे एकदा देवभूमीवर फिरत असताना त्याला रंभा नावाची एक अतिशय रूपवती अप्सरा दिसली. त्याचबरोबर तिच्यावर अतिप्रसंग करण्याच्या इच्छेने तो रंभेच्या मागे लागला. रंभेला पकडून जेव्हा तो जवळ ओढू लागला तेव्हा रडत रंभा त्याला म्हणाली, माझ्यावर कृपा कर, धर्माने मी तुझी सून आहे, त्या नात्याने माझं रक्षण करणं हे तुझं कर्तव्य आहे. तुझा मोठा भाऊ कुबेराच्या नलकुबेर नावाच्या मुलासोबत माझा संकेत ठरला आहे, त्यामुळं तू मला भ्रष्ट करू नकोस. पण श्लील अश्लीलतेचे सगळे संकेत उधळून लावणाऱ्या रावणाने रंभेला तिथल्या एका शिलाखंडावर ओढून तिच्यावर बलात्कार केला. पुढे भोगावती नगरीत जाऊन रावणाने वासुकीचा पराभव केला आणि तक्षकाच्या अत्यंत प्रिय अशा धर्मपत्नीचं त्यानं अपहरण केलं. लढाया, युद्ध हे काही इतिहासाला नवीन नव्हतं, पण युद्धात स्त्रियांना हानी पोचू नये हा लोकमान्य संकेत होता. पण रावणाने एकदाही तो संकेत पाळलेला दिसत नाही. सुंदरकांडाच्या 20व्या सर्गात स्वतः रावण याची कबुली देतो. 20व्या सर्गात तो स्वतः म्हणतो, परस्त्रियांना भ्रष्ट करणे अथवा त्यांच्या बंधुजनांना ठार मारून त्यांचे अपहरण करणे हा माझा धर्म आहे. रावणाच्या रानटी वागणुकीमुळं स्त्रियांनी केलेल्या करुण विलापाचं maharshivalmiki यांनी केलेलं वर्णन वाचलं की अंगावर सर करून काटा आल्याशिवाय राहत नाही. उत्तरकांडाच्या 24व्या सर्गात maharshivalmiki म्हणतात, दिग्विजयाहून परतताना रावणानं अनेक जमातीतल्या स्त्रियांचं हरण केलं. सुंदर कन्या किंवा विवाहित स्त्रियांच्या नातलगांना ठार मारून तो त्यांचं अपहरण करी. नाग, यक्ष, असुर हे तर काय, पण त्याच्या स्वतःच्या जमातीतल्या सुंदर राक्षस कन्या देखील त्याच्या तावडीतून सुटल्या नाहीत. त्या बिचाऱ्या दीन चेहरा करून विलाप करायच्या.
त्यातल्या कित्येक माता आपल्या पुत्रासाठी, कित्येक पत्नी आपल्या पतीसाठी व कित्येक कन्या आपल्या मातापित्यांसाठी करुण विलाप करत होत्या. त्या म्हणायच्या, कोणत्या पूर्वजन्मीच्या पापामुळं आपण दुःखाच्या या अपार सागरात सापडलो आहोत. या मनुष्यलोकाचा धिक्कार असो, जिथं या रावणाच्या अत्याचारांना प्रत्युत्तर नाही. या शक्तिशाली रावणानं आमच्या दुर्बल पतीला ठार मारलं आणि आमचं हरण केलं. हा रावण मरेल तोच सुदिन. याला त्याच्या दुष्कर्माची लाजही वाटत नाही. परस्त्रीशी रममाण होणं हाच या रावणाचा हेतू दिसतो. दस्तूर खुद्द valmiki रामायणातला हा उल्लेख वाचून रावणाच्या वखवकल्या दृष्टीपासून कोणत्याही जमातीची स्त्री सुरक्षित नव्हती हे स्पष्ट होतं. रावणाने माता सीतेचं हरण बहीण शूर्पणखेच्या अपमानाचा बदला घेण्यासाठी केलं होतं असं अनेकांचं म्हणणं आहे. पण लक्ष्मणाकडून अपमानित झालेली शूर्पणखा रावणाला फक्त स्वतःच्या अपमानाबद्दल सांगत नाही, तर सीतामाता किती सुंदर होती हेही सांगते. कारण मनोमन तिलाही ठाऊक असावं की माझ्या अपमानापेक्षा स्त्री सौंदर्याला भुलून रावण सीतेचं अपहरण करेल. आणि झालंही तसंच. रावणानं कपटनीती वापरून सीतामातेचं अपहरण केलं. रावणाच्या तथाकथित स्त्रीदाक्षिण्याचं उदाहरण देण्यासाठी अनेक जण सीतामातेला बंदी करूनही रावणाने तिच्याशी जोर जबरदस्ती का केली नाही असा प्रश्न विचारतात. असा प्रश्न विचारणाऱ्या अर्धवट रावांना स्वतः महर्षी वाल्मिकींनीच उत्तर दिलं आहे. valmiki रामायणामध्ये रावणाच्या स्वैर वागण्यामुळे त्याला तीनदा शाप मिळाल्याचं वर्णन आलं आहे. रामायणाच्या एका सर्गात रावण स्वतःच सांगतो की मी पूर्वी ब्रह्मदेवाकडे जात असलेल्या पुंजिकस्थला नावाच्या अप्सरेवर बलात्कार केला होता. त्यामुळे चिडलेल्या ब्रह्मदेवाने पुन्हा जर मी असं कृत्य केलं तर माझ्या मस्तकाचे शेकडो तुकडे पडतील असा मला शाप दिला होता. या शापाच्या भयाने मी सीतेला हाती लावला नाही. पुढे valmiki रामायणामध्ये नलकुबेराने रावणाला दिलेल्या शापाचंही वर्णन आलं आहे. रंभेवर रावणाने केलेला बलात्कार पाहून रागाने लाल झालेल्या नलकुबेराने रावणाने यानंतर एकाही स्त्रीला त्याच्या इच्छेविरुद्ध हात लावला तर त्याच्या मस्तकाचे 7 तुकडे होतील असा शाप दिला. रावणाला जो तिसरा शाप दिला गेला होता तो रावणाने ज्या असंख्य स्त्रियावर बलात्कार केला होता त्या स्त्रियांनी दिला होता. त्या स्त्रिया म्हणतात, ज्या अर्थी हा रावण साध्वी स्त्रियांवर बलात्कार करतो त्या अर्थी एका स्त्रीमुळेच त्याचा सर्वनाश होईल. या तीन शापांव्यतिरिक्त प्रभू रामाच्या पराक्रमाच्या एवढ्या कथा लंकेत पसरल्या होत्या की रावणाने सीतामातेचं अपहरण करून मोठी चूक केली आहे असं लंकेतल्या अनेकांचं मत झालं होतं. आपण जर सीतेसोबत काही दुष्कृत्य केलं तर आपलीच जनता आपल्या विरोधात जाईल याचीही भीती रावणाच्या मनात होती. रावणाची धर्मपत्नी मंदोदरी रावणाबद्दल काय म्हणते हे जर पाहिलं तर रावणाच्या भयानक वागण्याची खात्री पटते. युद्धकांडात एके ठिकाणी मंदोदरी म्हणते, शोकाने संतप्त झालेल्या व अब्रू गेल्यामुळे हृदय विदीर्ण झालेल्या स्त्रियांनी तुला जो शाप दिला आहे तो अगदी खरा ठरला आहे. ही म्हण अक्षरशः खरी ठरलेली आहे की पतिव्रतांचे अश्रू पृथ्वीवर अकारण कधी पडत नसतात. रणांगणात रावणाच्या मृतदेहावर रडणारी मंदोदरी त्याला म्हणते, तू स्त्रियांचं हरण करून आणायचास, तरीही तुझी शक्ती पाहून तुला आजवर कोणीही आव्हान दिलं नव्हतं. पण जेव्हा तू कपटाने सीतेचं अपहरण केलंस तेव्हा मात्र तुझा मृत्यू निश्चित झाला. शब्दांचे इमले बांधून आणि मूळ valmiki रामायणातील संस्कृत श्लोकांची मोडतोड करून रावणाच्या मोठेपणाचा अवडंबर उभा करता येईल, पण valmiki रामायणातली ही उदाहरणं पाहून आणि त्यातल्या त्यात त्याच्याच धर्मपत्नीचे बोल ऐकून रावणाच्या वागणुकीचा नैतिक पाया किती ठिसूळ होता आणि स्त्रियांच्या बाबतीत त्याचं वागणं किती भयानक तसंच माणुसकीला काळीमा फासणारं होतं हे लक्षात आल्या वाचून राहत नाही. या ससंदर्भ विवेचनातून एक पत्नी एक वचनी प्रभू श्रीरामचंद्र आपले आदर्श की शक्तीचा अत्यंत हीन वापर करून अनेक साध्वी स्त्रियांचं शील भ्रष्ट करणारा रावण आपला आदर्श हे आता ज्यानं त्यानं ठरवावं.